हे चेहरे मजूर नाहीत, हे आत्मनिर्भरतेची ओळख आहे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत एक प्रेरणादायी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, जिथे वृद्ध व युवा शेतकरी आणि कामगार एकत्र येऊन आत्मनिर्भर झाले आहेत. ही कथा आहे Gherade Agro Foods Private Limited आणि त्यांच्या मेहनतीच्या लोकांची. या कंपनीत काम करणारे कामगार फक्त मजूर नाहीत, यात आहेत अठरा वर्षापासून ते साठ ते सत्तर वर्षे वयाचे लोक. दररोज हे हाताने नव्वद ते एकशे वीस किलो उत्पादन काढतात. वृद्ध वय असूनही हे पूर्ण आत्मनिर्भर आहेत. मासिक दहा ते पंधरा हजार रुपये कमवतात. त्यांचा अनुभव आणि मेहनत पाहून आपल्यालाही उमजते की काम म्हणजे स्वाभिमान आहे, फक्त पगार नाही. यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. या कामामुळे गावात बदल झाले आहेत. पशुपालन आणि दूध व्यवसायाला चालना मिळाली आहे. आज या गावात अठ्ठ्याण्णव टक्के लोक आत्मनिर्भर आहेत. हे सगळं शक्य झालं कारण लोकांनी मेहनत केली आणि योग्य मार्गदर्शन मिळालं. ही सगळी प्रक्रिया शक्य झाली Gherade Agro Foods Private Limited मुळे. मालक श्री विवेकानंद मारुती घेरडे हे शिक्षकांची नोकरी सांभाळत शेतीचा वारसा जपणारे स्वर्गवासी मारुती जगन्नाथ घेरडे यांचे दोन्ही मुलांनी शेती अनमोल असा सुवर्ण वारसा पुढे चालवण्याचे ठरवले. कितीही मोठे झालो तरी पाय जमिनीवर ठेवून चालणं ही शिकवण आई वडिलांकडूनच मिळाली. त्यांनी फक्त कंपनी उभा केली नाही, तर लोकांना आत्मनिर्भर बनवले. कामगार सांगतात, वृद्ध वय असले तरी आम्ही आत्मनिर्भर आहोत. या कंपनीमुळे आम्हाला काम नाही, स्वाभिमान मिळाला. त्यांच्या मेहनतीमुळे आणि शेतकऱ्यांच्या कष्टांना प्राधान्य दिल्यामुळे ही कंपनी एक आदर्श उदाहरण ठरली आहे. श्री विवेकानंद मारुती घेरडे हे शिक्षक तसेच शेतकऱ्यांचे पुत्र आहेत. ते शेतकऱ्यांचा कष्ट, संघर्ष स्वतःच्या डोळ्यांनी पाहतात. असूनही त्यांनी लोकांना आत्मनिर्भर बनवण्याचा मार्ग शोधला. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, एक वृद्ध आजी आपल्या कामाबद्दल कसं कौतुक करते.
या कंपनीच्या मालकांबद्दल काय सांगताल?
आम्हाला भरपूर पगार आहे, आम्हाला येळेला पगार आहे. म्हणून आम्ही आम्हाला शेतकरी दुसरा कोण लावलं का कामाला? आम्हाला काम लावलंय कस तर नाही, आम्हाला कोण दहा रुपये रोजगार शेतकरी देत नाही, तर एवढा पगार आम्ही इथे घेतोय, दहा हजार जास्त बी येते.
वृद्ध वयात तुम्हाला ही जॉबच लागले म्हणायचं.
हा, जॉब लागलाय आम्हाला. आम्ही आता मरू परत तर आम्हाला हे साहेब सांभाळून घेणार, आम्ही खाणार येणार. आता शेतकरी कुठे उभाच राहू देत नाही रे आम्हाला बांधायला सुद्धा.
हा, तुम्हाला शेतातली कामं नाही जमणार ना?
हा, जमत नाही रे आम्हाला.
हा, हा.
म्हणून आम्हाला आमचं साहेब आम्हाला सांभाळून घेणं चांगलं आहे.
ही कथा शिकवते मेहनत, स्वाभिमान, योग्य मार्गदर्शन, आत्मनिर्भरता.
कामगार आणि मालक एकत्र, समाजाचा बदल घडवणे. शेतकऱ्यांसाठी आणि गावासाठी ही प्रेरणा आहे. जर तुम्हाला अशा प्रेरणादायी कथा आवडतात तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा. शेतकरी आणि कामगारांसाठी ही कथा पुढे पोहोचवूया.